23 जुलै जागतिक वृक्ष संवर्धन दिन कार्यक्रमाचे आयोजन. गेल्या काही वर्षाच्या तुलनेत यावर्षी विविध संघटनेच्या माध्यमातून वृक्षारोपणाने एका फार मोठ्या चळवळीचं रूप धारण केलंय. ही बाब फार वंदनीय आहे, पण रोपित केलेल्या वृक्षांच्या तुलनेत किती वृक्षांचं संवर्धन होते हा नेहमीच कळीचा मुद्दा राहिलाय. आपणाकडून जेवढे वृक्ष जगवले जातील तेवढ्याच मर्यादित वृक्षांचं रोपण करावे, असे परखड मत छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार प्राप्त गजानन मुलंगे यांनी 23 जुलै रोजी संत सातारकर महाराज संस्थान रिसोड इथं आयोजित वृक्षसंवर्धन दिन कार्यक्रमादरम्यान व्यक्त केले. कार्यक्रमाकरता संस्थानचे अध्यक्ष तथा रिसोडचे माजी नगराध्यक्ष पंडितराव देशमुख, कोषाध्यक्ष रामदास वाळके, सचिव भगवानराव देशमुख, व्यवस्थापक श्रीराम नरवाडे, पुजारी अमर पाठक, पोलीस पाटील गजानन कोरडे, वनपाल विष्णू जटाळे, वनरक्षक रमेश कदम, जागतिक वनीकरण विभाग परिक्षेत्र रिसोड माननीय मुख्याध्यापक मदन चौधरी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अनुषंगाने बांबूपासून टिकाऊ वृक्षरक्षक जाळीचे प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आले. सदरहू प्रात्यक्षिकामध्ये 8 फूट उंचीचे 3 बांबू त्रिकोणाकृती आकारामध्ये 2 फुटांपर्यंत जमिनीमध्ये गाडतात. 1 फूट अंतरावर खालून वरपर्यंत प्रत्येक 2 बांबूंना बांधी तारेच्या सहाय्याने बांबूच्या आडव्या पट्ट्या घट्ट बांधतात. तदनंतर आडव्या पट्ट्यांना बांधी तारेच्या सहाय्याने उलट सुलट कातेरी फांद्या बांधल्यास निसंकोच एक मजबूत व टिकाऊ वृक्षरक्षक जाळी तयार होते. मुलंगे पुढे म्हणाले की ज्याप्रमाणे एखाद्या मुलाला बालपणापासून सुसंस्कारित केलं तर तो तन मनाने सदृढ होऊन समाजामध्ये एक सुजाण नागरिक म्हणून वावरतो. त्याचप्रमाणे इवल्याशा रोपट्याचे सुद्धा संवर्धन केल्यास त्याचे एक डौलार वृक्षामध्ये रूपांतर होते, यामध्ये तिळमात्र शंका नाही. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परसराम नरवाडे, आनंदा गरकळ, अशोक इरतकर, विनोद थोरात, भगवान पवार व विनेकरी मंडळी इत्यादींनी मोलाचे सहकार्य केले.